नमस्कार मित्रांनो, आपण पहिल्यांदाच कॉम्प्युटर वापरत असाल अथवा कॉम्प्युटर शिकत असाल तर कॉम्प्युटर ज्ञानची ही मालिका आपल्याकरता खूप उपयोगी असणार आहे, ज्यामध्ये कॉम्प्युटरची बेसिक माहिती आपल्याला समजेल अशा एकदम सोप्या भाषेत मी देणार आहे, ज्यामुळे आपण घर बसल्या सहजपणे कॉम्प्युटर चालवायला शिकू शकाल. कॉम्प्युटर ज्ञानच्या या मालिकेतील आजच्या पहिल्या भागात आपण कॉम्प्युटरचे मुख्य भाग कोणते, ते कसे कनेक्ट करायचे, कॉम्प्युटर कसा सुरू करायचा याबद्दलची बेसिक माहिती जाणून घेणार आहे. तरी आपल्याला कॉम्प्युटरचे संपूर्ण बेसिक ज्ञान घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढील महत्त्वाच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. मित्रांनो, हे आहे कॅबिनेट, ज्यामध्ये कॉम्प्युटरमधील हार्डवेअर जसे motherboard, RAM, CPU, graphic card, CD drive, power supply एकमेकाशी कनेक्ट झालेले असतात. या हार्डवेअर संबंधी आपण येणाऱ्या पुढील भागात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. कॉम्प्युटरमधील हे एक महत्त्वाचे युनिट आहे. या कॅबिनेटला CPU याच नावाने ओळखले जाते. CPU म्हणजेच सेंट्रल प्रोसेस युनिट, जे या कॅबिनेटच्या आत कनेक्ट असते. CPUच्या पुढील बाजूस कॉम्प्युटर चालू बंद करण्याकरता एक ऑन ऑफचे बटन असते. या ऑन ऑफ बटनाच्या जवळच कॉम्प्युटर रिस्टार्ट करण्यासाठी एक लहान बटन असते, ज्याच्या सहाय्याने कॉम्प्युटर कधी हँग झाला तर रिस्टार्ट करू शकता. तसेच याच्या मागील बाजूस monitor, printer, power supply, keyboard, mouse, pen drive, headphone, mic तसेच इंटरनेट करिता लॅन वायर यासारखे डिव्हाइस कनेक्ट करण्याकरता कनेक्शनची सोय असते. हा आहे मॉनिटर, म्हणजेच कॉम्प्युटरचा डिस्प्ले. हा कॉम्प्युटरच्या आउटपुट डिव्हाइस या कॅटेगरीमध्ये मोडतो. याला ऑन ऑफ करण्यासाठी अथवा इतर सेटिंग करण्यासाठी मॉनिटरच्या वेगवेगळ्या मॉडेलनुसार स्क्रीनच्या खाली बाजूला अथवा मागे बटन असतात. तसेच पाठीमागील बाजूस पॉवर सप्लाय व VGA cable connection करिता पिन असतात. VGA cable ही अशा प्रकारची असते, ज्याच्या आधारे मॉनिटर CPU ला कनेक्ट केला जातो. हा आहे कीबोर्ड, ज्याच्या सहाय्याने आपण कॉम्प्युटरमध्ये माहिती भरत असतो. हा कॉम्प्युटरच्या इनपुट डिव्हाइस या कॅटेगरीमध्ये मोडतो. यावर अल्फाबेट, नंबरिंग व फंक्शन कीज मिळून एकूण 104 इतक्या कीज असतात. यातील फंक्शन कीजचा वापर कसा केला जातो याबद्दल मी यापूर्वी एक व्हिडिओ केले आहे, ज्याचे लिंक मी वरती आय बटनमध्ये दिली आहे.
हा आहे माऊस, जो कॉम्प्युटरच्या इनपुट डिव्हाइस या कॅटेगरीमध्ये मोडतो. याला दोन बटन असतात. यातील उजव्या बाजूच्या बटनाला राईट क्लिक म्हणतात, तर डाव्या बाजूच्या बटनाला लेफ्ट क्लिक असे म्हणतात. लेफ्ट क्लिकचा वापर फाईल ओपन करणे, माहिती अथवा पर्याय सिलेक्ट करणे करिता केला जातो. सिलेक्ट केलेल्या माहितीवर, फोल्डरवर, फाईलवर राईट क्लिक केल्यास त्याच्या संबंधित इतर पर्याय दिसून येतात. या दोन्ही बटनाच्या मध्ये जे व्हील असते याला स्क्रोलिंग बटन म्हणतात. याचा उपयोग वेब पेज अथवा वर्ड, एक्सेल यासारख्या ॲप्लिकेशनमधील पेज वर खाली करण्यासाठी केला जातो. माऊसच्या खालील भागात या ठिकाणी आतील बाजूस सेन्सर असतो, ज्याच्या सहाय्याने माऊस काम करत असतो. हा प्रिंटर, ज्याच्या सहाय्याने आपण कॉम्प्युटरमधून प्रिंट घेत असतो. हा कॉम्प्युटरच्या आउटपुट डिव्हाइस या कॅटेगरीमध्ये मोडतो. हा CPU ला USB ने कनेक्ट केला जातो. याचा वापर करण्यासाठी आपल्याला त्या प्रिंटरचे ड्रायव्हर म्हणजेच सॉफ्टवेअर कॉम्प्युटरवर इन्स्टॉल करावे लागते. प्रिंटरच्या मॉडेलनुसार सॉफ्टवेअर वेगवेगळे असतात. हे इन्स्टॉल केल्याशिवाय प्रिंट काढता येत नाही. हा स्कॅनर, ज्याच्या सहाय्याने फोटो, डॉक्युमेंट स्कॅन करून कॉम्प्युटरवर घेतले जातात. हा कॉम्प्युटरच्या इनपुट डिव्हाइस या कॅटेगरीमध्ये मोडतो. याला देखील मॉडेलनुसार सॉफ्टवेअर असतात. ते इन्स्टॉल केल्याशिवाय स्कॅनरचा वापर करता येत नाही. आजकाल प्रिंटरच्या बऱ्याच मॉडेलमध्ये प्रिंटरलाच स्कॅनर अटॅच असतात. हा UPS म्हणजेच इन्व्हर्टर, ज्याच्या सहाय्याने लाईट गेल्यानंतरही UPSच्या कपॅसिटीनुसार आपण कॉम्प्युटर काही काळ चालू ठेवू शकतो व आपले काम सेव्ह करून कॉम्प्युटर योग्यरित्या शटडाऊन करू शकतो. मित्रांनो, हा कॉम्प्युटरमधील भाग नसला तरी लाईट गेल्यानंतरही आपले काम थांबू नये. तसेच कॉम्प्युटर चालू असताना अचानक लाईट गेली तर कॉम्प्युटर बंद होतो आणि जर कॉम्प्युटर चालू असताना असे लाईट जाण्याने वारंवार कॉम्प्युटर अचानक बंद होऊ लागला तर कॉम्प्युटरमधील पार्टचे नुकसान होऊ शकते. तसेच आपण काम करत असलेला डेटा करप्ट सुद्धा होऊ शकतो. याकरता आपण UPS चा वापर केल्यास कॉम्प्युटरचे लाईफ व डेटा सुरक्षित राहू शकतो. आता याचे कनेक्शन कसे करायचे हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम मॉनिटर कनेक्ट करू. याकरता VGA केबलची एक पिन मॉनिटरला फिट करून घेऊ. मित्रांनो, पिन जोडताना सर्व होल व्यवस्थित मॅच करून काळजीपूर्वक जोडा व अशा प्रकारे दोन्ही बाजूचे स्क्रू फिट करून घ्या. अशाच प्रकारे दुसरी बाजू CPUच्या VGA input पिनमध्ये कनेक्ट करून घ्या. आता कीबोर्ड कनेक्ट करून घ्या. USB keyboard असेल तर डायरेक्ट USB पोर्टला कनेक्ट करा, परंतु जर अशा प्रकारे PS2 type connector असेल तर पिन इन्सर्ट करण्यापूर्वी पिनची कोणती बाजू कुठे असावी हे जाणून घ्या, जेणेकरून सर्व होल बरोबर मॅच होतील याची खात्री करूनच पिन इन्सर्ट करा. अशा प्रकारे माऊस ही कनेक्ट करा. प्रिंटर असेल तर प्रिंटर करता USB connection असेल ते यातील USB पोर्टला कनेक्ट करून घ्या. आता मॉनिटरची पॉवर केबल अशा प्रकारे मॉनिटरच्या मागील बाजूस कनेक्ट करून घ्या. जर तुमच्याकडे UPS असेल तर पॉवर सप्लायची ही पिन UPS ला कनेक्ट करून घ्या, अन्यथा डायरेक्ट पॉवर सप्लायला कनेक्ट करा. अशाच प्रकारे CPUची पॉवर केबल ही CPU ला येथे कनेक्ट करा व पॉवर सप्लाय करता UPS असेल तर UPS ला कनेक्ट करा अथवा डायरेक्ट पॉवर सप्लायला कनेक्ट करा. अशा प्रकारे सर्व कनेक्शन योग्य कनेक्ट झाल्याची खात्री करून पॉवर सप्लाय चालू करा. आता CPUच्या पुढील बाजूस ऑन ऑफचा स्विच असेल तो प्रेस करा. अशा प्रकारे लाईट लागलेली दिसेल, म्हणजेच तुमचा कॉम्प्युटर चालू झाला आहे. आता कॉम्प्युटर बूट होऊन विंडोज लोड होईल व विंडोज पूर्णपणे ओपन होऊन अशा प्रकारे तुमची स्क्रीन दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्हाला कॉम्प्युटरचे महत्त्वाचे भाग कोणते, ते कसे कनेक्ट करायचे व कॉम्प्युटर कसा चालू करायचा हे समजले असेल अशी मी आशा करतो. काही अडचण असल्यास कमेंट करून आपण आपले प्रश्न मला विचारू शकता. तसेच आपल्याला ही व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.